चल बाई, आवरली काम आता, जरा बसावं निवांत म्हणलं तर गेलं ऊन बी. काम आवरीस तर ऊन बी चालायला लागले दारातलं, आणि थंडी तर कसली वाजायला लागली बाई आता. जरा उन्हाला बसावं म्हणलं, काम आवरल्यावर गेलं तर ऊन बी. चला झोपावं काय पांघरून घेऊन, थंडी बी लई वाजायला लागली बाई. कुठे चाललीस कमला? हा बस की. अगं बाई कसली थंडी वाजायला लागली की नाही. आवरली का काम तुझी? अगं बाई आवरली काम. थंडी वाजायला लागली म्हणूनच आली बाई इकडे, जरा उन्हाला बसावं कोणाच तर दारात म्हणून. आमच्या दारात सावलीची येते, कसली थंडी वाजायला लागली, घरात बस वाटेना झाले माई. म्हणलं जा जावं जरा अं, कुसुमबाईच्या दारात बसावं म्हणलं होतं, म्हणून निघाले होते. अगं ये बस, हाय थोडं थोडं ऊन येतं बी, बस जरा, पुन्हा जाऊ कुसुमबाईच्याकडे, बस ये. बरं बसते बाई थोडं. काय केलं भाजी? वांग्याचं भरीत केलं होतं बाई, कायच खावाटे ना भाजी बी. काय करायचं नाही, रोज उठलं किती वरण वरण वरण, भाजी बी काही ना झाली बाई दारावर आता, म्हणून वांग्याचं भरीत केलं. वांगी होती चार, टाकले त्यात बाई तेच. बस आपण कुसुमबाईकडे चालतो, कुसुमबाई चालली इकडे.
काय लय निवांत बसला? हा कशाच्या गप्पा चालत एवढ्या? थंडी वाज नाही का तुम्हाला?
अगं बाई थंडी वाजायली म्हणून तुझ्या इकडे चालली होते मी. शालू दिसले म्हणून बसले अजून शालू पशी, बसा थोडं बसा थोडं करायला लागले म्हणून तिकडे चालली होते तुझ्या इकडे. तुझ्या दारात जरा ऊन येते, बसावं तुझ्या इथं म्हणून. आमच्या दारात सावलीची येते बाई लगेच, म्हणून तुझ्या इकडे येली होते. तू कुठे चाललीस? ये कुसुमबाई बस, कुठे एवढं लय अं, सावली नाही आलेली इथं बी थोडं थोडं बसा जरा थोडं, पुन्हा जाऊ तुझ्या इकडे.
बस काय त्याला कुठे बसायचंच आहे, झाली आता आवरली ती कामं. आ कुठे जायचंय आता? शेतात बी काय काम नाही आता, बसावंच लागेल आता उन्हातच. बोला काय बोलता आता? हं? काय चाललंय काय नाही, कुठे चालला का नाही कामाला? घरी चाल.
आता सध्या तर कुठलं काय काम नाही कुसुमबाई आलेलं, घरी जाऊ सध्या तरी. हा काहीतरी काढावं म्हणा बघ मी तर काम.
आता काय काढतीस काम? आ जाऊन सांगते शेतकऱ्याला काम काढा म्हणून. काय बोलते शालू, काय कळत नाही, कोणीकडे कोणीकडे बोलते.
तसं ना कुसुमबाई कामाचं म्हणे ना. अगं काहीतरी पोथी वाचावी काय थोडा वेळ, हा गाथा काय श्रीकृष्ण भगवद्गीता काहीतरी वाचावं, थोडं ऐकावं, नुसतं उगं बसतावं गप्पा मारीत. हा काहीतरी देवा धर्माचं थोडं काहीतरी करावं म्हणते मी. वाच की एखादा ग्रंथ ऐकू आम्ही, वाचते चांगलं. बरोबर आहे बघ. हा, तसं काहीतरी करावं लागतंय बघ, माझ्या मनातलं बोललीस बघ.
चला मग श्रीकृष्ण कथा वाचू. त्याला किती बायका होत्या काय नाही, श्रीकृष्णाचा कसा जन्म झाला काय नाही, आपण ते ग्रंथ वाचू. चला तेवढंच काहीतरी पुण्य भेटेल. चला मग आमच्या घरी जाऊ, तिथेच बसू वाचित. काय करावं, अशी बी थंड वाजायला लागली उगाच, जरा मन तर रमतं त्याच्या, थंड वाजणार नाही ना, काय होणार नाही. हां चला जाऊ मग.
चला मित्रांनो, तर आपण आज आजपासून अं, श्रीकृष्ण ग्रंथ वाचू कुसुमबाईच्या इथं, आणि आपण सगळ्यांनी ऐकू. मग श्रीकृष्णाला किती बायका होत्या, त्यांच्याशी कसं लग्न झालं, रुक्मिणी हरण कसं केलं, या सगळ्या गोष्टी आपण ऐकू आता. चला तर मग कुसुमबाईच्या घरी जाऊ आणि उद्यापासून आपण हा ग्रंथ पूर्ण कंप्लीट करू. रोज थोडा थोडा एक एक अध्याय घेऊन आपण ऐकू सगळा ग्रंथ. चला तर मग.
चला तर करायचं का वाचायला चालू? घ्या दर्शन श्रीकृष्णाचं.
चला चला. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
चला करू सुरुवात. एकदा वेगवेगळ्या राजांच्या अनावश्यक सैन्यबळांचा पृथ्वीला भार झाला होता. हे सर्व राजे वस्तुत असुर होते, परंतु स्वतःला ते शूर क्षत्रिय म्हणून घेत. त्यांच्यामुळे सर्व जग त्रासून गेले होते. असुरांनी माजविलेल्या उपद्रवाची वार्ता ब्रह्मदेवांना कळविण्यासाठी पृथ्वीची अधिष्ठात्री भूमिदेवी ही गायीचे रूप धारण करून त्यांच्याकडे गेली. साश्रुनेत्राने ती भगवान ब्रह्मदेवांसमोर उभी राहिली. ती अनाथ होती. ब्रह्मदेवांची करुणा जागविण्यासाठी ती रडू लागली. दुःख वेगाने तिने आपल्या विपदा विपदाग्रस्त स्थितीचे वर्णन केले. ते वर्णन ऐकून ब्रह्मदेवांना फार दुःख झाले. ते तात्काळ श्री श्री क्षीरसागराकडे निघाले. क्षीरसागर हे भगवान विष्णूचे निवासस्थान आहे. क्षीरसागराकडे प्रयाण करताना शिवप्रमुख सर्व देव त्यांच्या समेत होते. पृथ्वी देखील त्यांच्यासोबत निघाले. क्षीरसागराच्या तटावर आल्यावर भगवान ब्रह्मदेव भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा उपाय करू लागले. भगवान विष्णूची भगवान विष्णूची विष्णू भगवान विष्णूनेच पूर्व काळात दिव्य वराह रूप धारण करून पृथ्वीला वाचवले होते. वैदिक मंत्रात पुरुष सूक्त शीर्षकाचे एक विशिष्ट सूक्त आहे. सामान्यपणे देवदेवता पुरुष सूक्तांचे उच्चारण करूनच भगवान विष्णूंना प्रणाम करतात. येथे असे समजून येते की प्रत्येक ग्रहाची अधिष्ठात्री अधिष्ठात्री देवता जेव्हा कधी आपल्या ग्रहावर उपद्रव निर्माण होतो तेव्हा या विश्वाचे परमस्वामी ब्रह्मदेव यांना भेटू शकते आणि ब्रह्मदेव भगवान विष्णूची भेट घेतात. तथापि ती प्रत्यक्षपणे नव्हे तर क्षीरसागराच्या तटावर तिष्ठत राहून या विश्वात श्वेतद्वीप नावाचा शो शो श्वेतद्वीप नावाचा एक लोक आहे. त्या लोकात क्षीरसागर आहे. वैदिक शास्त्रानुसार असे समजले की या ग्रहावर खारट पाण्याचे समुद्र आहेत, तसे इतर ग्रहावर वेगवेगळे समुद्र आहेत. काही ठिकाणी दुधाचे समुद्र आहेत, काही ठिकाणी तेलाचे कोटे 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 मद्याचे असो. पुरुष सूक्त ही अशी एक आदर्श प्रार्थना आहे की देवता.
भगवान श्री क्षीरोदकशायी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तिचे उच्चारण करतात. हे विष्णू भगवंत दुधाच्या समुद्रात पोहतात म्हणून त्यांना क्षीरोदकशायी विष्णू असे म्हटले जाते. देवतांनी पुरुष सूक्ताने भगवान विष्णूची स्तुती केली, परंतु त्यांना काही प्रत्युत्तर मिळाले नाही. नंतर स्वतः ब्रह्मदेव ध्यान करू लागले आणि तेव्हा विष्णूकडून ब्रह्मदेवांना संदेश मिळाला. तो संदेश ब्रह्मदेवांनी पश्चात देवतांपर्यंत पोहोचविला. वैदिक ज्ञान प्राप्त करण्याची हीच प्रक्रिया होय. वैदिक ज्ञान प्रथमच भगवंताकडून हृदयाच्या माध्यमातून ब्रह्मदेवांना प्राप्त झालेले आहे. श्रीमद भगवतात प्रारंभीच म्हटले आहे, तेने ब्रह्म हृदया आदि अधिकवये, अर्थात वेदांचे दिव्य ज्ञान हृदयातून ब्रह्मदेवाकडे संक्रमित करण्यात आले. तेथे येथेही भगवान विष्णूकडून प्राप्त झालेला संदेश केवळ ब्रह्मदेवच समजू शकले आणि तात्काळ कृती व्हावी म्हणून त्यांनी तो संदेश देवतांपर्यंत पोहोचविला. पूर्ण पुरुषोत्तम भगवान आपल्या परमप्रबळ शक्तीसहित लवकरच धर्तीवर अवतीर्ण होत आहेत आणि परित्राणाय साधूंना विनाशाय दुष्कृतम हे आपले कार्य सिद्धीस नेण्यासाठी जितका काळ ते या पृथ्वीवर राहतील तितका काळ देवतांनी देखील त्यांच्या सहाय्यार्थ तेथे राहावे. त्या सर्वांना त्वरित यदुवंशी कुटुंबात जन्म घ्यावा आणि योग्य त्या समयी भगवंत देखील त्याच कुळात अवतीर्ण होतील. स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण वसुदेवांचे पुत्र म्हणून प्रगट झाले. त्यांच्या अवतरणापूर्वी भगवंताच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आपल्या पत्न्यांसहित सर्व देवगण जगातील वेगवेगळ्या धार्मिक कुटुंबात जन्माला आले. येथे प्रतिप्रार्थम हा विशेष शब्द योजलेला आहे. त्याचा अर्थ असा की भगवंताच्या प्रसन्नतेसाठी देवतांनी पृथ्वीवर जन्म घ्यावा. अर्थातच भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी जीवन यापन करणारा कोणताही प्राणी मात्र हा देवतांमध्येच मोडतो. वरील संदेशातून देवतांना असे समजले की आपल्या लक्षवेधी फणाने ब्रह्मांडातील ग्रहण ग्रहांना धारण करणारे भगवंताचे पूर्णांश अनंतदेव देखील श्रीकृष्णाच्या अवतरणापूर्वीच अवतीर्ण होतील. तसे सर्व बद्ध जीवांना भ्रमात टाकणारी विष्णूची बहु बहिरंगा शक्ती बहिरंगा शक्ती माया देखील भगवंताचा हेतू संपन्न करण्यासाठी प्रगट होईल. त्यानंतर भूमीसहित देवतांना आदेश देऊन आणि त्यांचे गोड शब्दात सांत्वन करून प्रजापतींचे पिता ब्रह्मदेव भौतिक ब्रह्मांडातील आपल्या सर्वोच्च ब्रह्मलोकी निघून गेले. यदुवंश प्रमुख शूरसेन महाराज मथुरा राज्यावर आणि शूरसेन प्रांता प्रांतावर राज्य करीत होते. त्यांच्या राजशासनामुळे मथुरा ही सर्व यादव राजांची राजधानी झाली. यदुवंशातील कुटुंबे अत्यंत धार्मिक होती आणि ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण द्वारकेत शाश शाश्वतपणे निवास करत करतात त्याप्रमाणे मथुरेत देखील शाश्वत निवास करतात याचे त्या सर्वांना ज्ञान होते. मथुरा ही यदुवंशी राजाची राजधानी होण्यास हे दुसरे कारण होते. एके समयी शूरसेनाचे पुत्र वसुदेव देवकीशी विवाह झाल्यानंतर त्या नववधूसमवेत रथात बसून घरी चालले होते. देवकीचे पिता देवक यांनी प्र प्रचुर हुंडा दिला होता, कारण आपल्या मुलीवर त्यांचा अत्यंत स्नेह होता. त्यांनी सुवर्णाने अलंकृत केलेले शंभरावधी रथ वसुदेवांना दिले होते. त्या समयी उग्रसेनचा पुत्र कंस याने स्वेच्छेने आपली भगिनी देवकी हिच्या प्र प्रसन्नतेसाठी वसुदेवांच्या रथाच्या घोड्यांचे लगाम हाती घेतले आणि तो रथ हाकू लागला. मुलीचा विवाह होतो तेव्हा तिच्या बंधूंनी तिला आणि आपल्या भाव भावजीला आदराने घरी पोहोचवायचे असते. हा वैदिक संस्कृतीतील एक शिष्टाचार आहे. नवविवाहित मुलीला आपल्या पितृपरिवाराचा विरह होण्याची शक्यता असते आणि म्हणून बहिणीच्या सासरी पोहोचेपर्यंत भाऊ तिच्यासोबत जात असतो. राजा देवक आणि वसुदेवांना पुढीलप्रमाणे हुंडा दिला होता. सुवर्णहाराने सजविलेले चारशे हत्ती, पंधराशे सजविलेले घोडे, अठराशे रथ. या व्यतिरिक्त आपल्या कन्येसमवेत जाण्यासाठी त्यांनी सुंदर अशा दोनशे मुलींची व्यवस्था केली होती. क्षत्रियांची अशी विवाह पद्धती वर्तमान समयी देखील भारतात प्रचलित आहे. जेव्हा एक क्षत्रिय विवाह करतो तेव्हा वधूची वीस पंचवीस तरुण मैत्रिणी देखील राजाच्या घरी जातात. राणीच्या अशा अनुचर सखी दासी म्हणून ओळखण्यात येतात, परंतु या त्या राणीच्या मैत्रिणी म्हणून वागत असतात. ही प्रथा अगदी अनादी काळापासून चालत आलेली आहे आणि निदान पाच हजार वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाच्या अवतरणापूर्वी तिचे अस्तित्व होते. वसुदेवाने आपल्या पत्नीसमवेत दोनशे सुंदर मुली आणल्या. वर वधू रथात जात असताना मंगल क्षणाची सूचना म्हणून नान व नानविध वाद्य वाजत होती. त्यामध्ये शंख, शिंके, ढोल, मृदंग होते. सर्व मंगलवाद्य मिळून मधुर संगीताचा ध्वनी उत्पन्न होत होता. मिरवणूक अतिशय मनोहर रूपाने पुढे चालली होती. अशावेळी आश्चर्यकारक आकाशवाणी झाली. ती विशेषतः कंसाला उद्देशून होती. कंस, तू अगदीच मूर्ख आहेस. तू तुझ्या बहिणीचा आणि मेहुण्याचा रथ हाकीत आहेस, परंतु याच बहिणीचे आठवे मूल तुझा वध करणार आहे याची तुला जाणीव नाही. कंस हा भोजवंशी उग्रसेनचा पुत्र होता. असे म्हटले आहे की भोजवंशी राजापैकी कंस हा घोर आसुरी प्रवृत्तीचा होता. आकाशवाणी ऐकताच तात्काळ त्याने देवकीचे केस पकडले आणि आपल्या तलवारीने तो देवकीला ठार मारण्यास उद्युक्त झाला. कंसाचा स्वभाव पाहून वसुदेवांना आश्चर्य वाटले. त्या क्रूर आणि निर्लज्ज मेहुण्याला शांत करण्याकरता वसुदेव युक्तिवाद आणि प्रम प्रमाणासहित मोठ्या विवेकाने बोलू लागले. हे कंसा, तू तर भोजवंशाचा प्रसिद्ध राजा आहेस. तू सर्वश्रेष्ठ वीर आणि शौर्यवान राजा आहेस. हे सर्वश्रुत आहे. तू इतका क्रोधविष्ट झाला आहेस की तू एका स्त्रीला, तीही स्वतःची बहीण असताना, तिच्या शुभ विवाह प्रसंग ठार मारण्यास उद्युक्त झाला आहेस. तू मृत्यूची इतकी धास्ती धरतोस. तुझ्या जन्मासोबतच तुझा मृत्यू जन्माला आला आहे. तो जन्म घेतला अगदी त्या दिवसापासून तुझी मरणाची प्रक्रिया प्रारंभ झाली आहे. समजा तू पंचवीस वर्षाचा आहेस, या त्याचा अर्थ असा की पंचवीस वर्ष तू मेला आहेस. प्रत्येक क्षणाला तू मरत आहेस. असे असताना तुला मृत्यूचे इतके भय का असावे? अंतिम मृत्यू अवश्य येणार. तो आज मृत्यूला प्राप्त हो अथवा शंभर वर्षांनी, परंतु मृत्यूपासून तू वाचू शकत नाहीस. तुला इतके भय का असावे? वस्तुत मृत्यू म्हणजे वर्तमान शरीराचा अंत. जेव्हा वर्तमान शरीर सं संचलित होत नाही आणि प पांचभौतिक तत्वात विलीन होत पंचभौतिक तत्वात विलीन होते, तेव्हा शरीरातील चेतन तत्व आपल्या वर्तमान कर्म विपाकानुसार दुसरे शरीर स्वीकार करते. चालणारा मनुष्य एक पाऊल पुढे टाकतो आणि आपला पाय योग्य रीतीने टोकला आहे याचा विश्वास निर्माण होताच आपला दुसरा पाय उचलतो. अशीच ही प्रक्रिया आहे. या क्रमाने देह एका पाठोपाठ एक संक्रमित होत जातो आणि आत्म्याचे देहांतर होते.